भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नुकतीच योगिता उत्तम पारधी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या बिनविरोध निवडीचा जल्लोष गावातील ग्रामस्थांकडून मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. भव्य मिरवणुकीसह त्यांचा सरपंच पदाच्या निवडीचा सोहळा संपन्न झाला. गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याची माहिती देखील यावेळी नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांनी दिली आहे. त्यासोबत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी सरपंच तुकाराम फिरंगणे, त्यासोबत निलेश देसले व ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य यांनी त्यांना बिनविरोध निवडीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित शेठ पाटील, त्यासोबतच भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष युवा श्रीकांतदादा गायकर असे विविध मान्यवर देखील उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी त्यांना गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करून शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच गावचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांचे अभिनंदन करताना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित सरपंच योगिता उत्तम पारधी यांनी गावांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ न देता गावात विकास कामे करण्याचा मानस त्यांनी यावेळी या निवडीदरम्यान केला आहे व सर्व ग्रामस्थांचे आभार देखील मानले आहेत. अधिक माहिती देताना पाहूया काय म्हणाल्या नवनिर्वाचित बिनविरोध सरपंच योगिता उत्तम पारधी.
मी तर सर्वप्रथम माझ्या सदस्यांचा आभार मानते. त्यांनी माझा बिनविरोध मला त्यांनी निवडून दिली आणि तुकाराम भाऊंनी राजीनामा दिला म्हणून मी आज सरपंच पदावर बसली आणि माझ्याकडून जेवढी कामं होतील तेवढी मी करण्याचा प्रयत्न करेन.
मी प्रकाश पाटील साहेब, शिवसेना नेते प्रकाश पाटील साहेब, शांताराम मोरे साहेब आमदार, तसेच सायदाराचे मालक पद्माकरजी भोईर, खंडू माळी व आमचे सदस्य जागृती मागे असतील, निलेश देसले असतील, स्वतः या सर्वांच्या सहकार्याने आज ग्रुप ग्रामपंचायत कुकसे सौ योगिता उत्तम पारधी यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांना मी पहिले शुभेच्छा देतो. माझ्या कामाचं बोललं जातं तर जवळजवळ जांभूळपाडा असेल, वाकीपाडा असेल, उमरोली असेल, पेवरब्लॉकची कामे झाले आहेत, गटरची कामे झाले आहेत, जलजीवन मिशनचं काम थोडं अपूर्ण आहे, शालेचं काम केलं आहे, गणेश घाट केलं आहे, भरपूर कामं केले आहेत. उर्वरित कामं असतील ती सौ योगिता उत्तम पारधी यांच्याकडून अपेक्षा आहे ते पूर्ण करतील. ग्रामस्थांचं तर खूप प्रोत्साहन चांगलाच आहे आणि त्याच्या अगोदर तर सदस्यांचा खूप मदत असल्यामुळं आम्ही ही विकास कामं करू शकलो. आणि निधीचं बोलाल तर ग्रामपंचायत मेन फंडातून याच्यातून जास्तीत जास्त आम्ही वापर करतो आणि एक जलजीवनची तर जलजीवन मिशनची योजना आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांना आता उर्वरित कामं त्यांनी हे करून आम्हाला एक हे करावा.
सर्वप्रथम तर मी पारधी मॅडम यांना त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या सदस्यांच्या वतीने त्यांचं बिनविरोध असं अभिनंदन करतो.
कुकसे ग्रामपंचायतीचे सरपंचाची आज या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे.
मागील सरपंच तुकारामजी मागे सरपंच होते, त्यांचा राजीनामा दिल्याच्या नंतर आता योगिता उत्तम पारधी यांना बिनविरोध सरपंच म्हणून या ठिकाणी सर्वांनी सदस्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. कुकसे ग्रामपंचायत म्हणाली की सर्व आपसात सरपंच, उपसरपंच यांची नेहमीच आपण निवडणूक बघितलेला आहे. त्याचप्रमाणे आजही त्यांनी जो ठरलेला असतो नेहमीप्रमाणे, त्या अनुषंगाने आज या ठिकाणी योगिताताई यांना सरपंच पदाची जी निवडणूक आहे ती निवडून दिलेली आहे. गावचा विकास म्हणजे ह्या ग्रामपंचायतीमध्ये खूप गावं आहेत, 5-6 गावं आहेत, 7 गावं आहेत. आणि एवढी मोठी ग्रामपंचायत असताना सुद्धा ह्या ग्रामपंचायतीचा इतिहास आहे की प्रत्येक मी बऱ्याच जेव्हा जेव्हा सरपंच उपसरपंच निवड असते त्यावेळेला मी या ग्रामपंचायतीमध्ये येत असतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि पुढील वाटचालीसही शुभेच्छा देत असतो. आणि यांचा इतिहास आहे की जे ठरलेलं असतं, थोडासा कालावधी मागे पुढे होतो पण ठरलेलं असतं, त्याप्रमाणे त्या ठिकाणी ही निवड होत असते. मी पूर्ण कुकसा ग्रामपंचायत आणि संपूर्ण 7 गाव यांना मी मनापासून शुभेच्छा देईन की असंच आपलं पुढचं राजकारण असंच चालू ठेवा. खूप चांगलं काम करतायत सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य कमिटी खूप चांगलं काम करत असतात, म्हणून पुन्हा पुन्हा या लोकांना या ठिकाणी निवडून देत असतात आणि चांगलं काम या ग्रामपंचायतमध्ये करत असतात. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देईल की असंच आपण चांगलं काम करा. आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला लोक चांगले बोलले पाहिजेत, आपलं काम चांगलं पाहिजे. काही मदत लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः आपल्या या भिवंडी तालुक्यातील कुकसे ही ग्रामपंचायत अतिशय अतिशय महत्त्वाची आणि मोठी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीवर आज योगिताताई उत्तम पारधी यांची आज बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन. प्रत्येक निवडणुकीच्या सरपंचाच्या निवडणुकीमध्ये मी सातत्याने इथे येत असतो. खरं तर ह्या पूर्ण ग्रामपंचायतीचं माझ्यावर देखील खूप प्रेम आहे. त्याचबरोबर माझी पत्नी महिला बालकल्याण सभापती जिल्हा परिषद सदस्य असताना या ग्रामपंचायतीचा खूप अतिशय मोलाचा वाटा होता आणि यापुढे देखील असेल. आणि त्याचाच एक भाग म्हणून या सगळ्या मंडळींचा खूप प्रेम, आमच्या अतिशय जवळचे सगळ्यांचे संबंध हे ऋणानुबंध आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सातत्याने त्यांच्याकडून देखील आमच्याकडून देखील चांगल्या माध्यमातून, निधीच्या माध्यमातून हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून ग्रामपंचायतीचं एक वेगळं नाव आहे आणि अतिशय मोठी ग्रामपंचायत आहे. इथे वेअर हाऊसचं मोठं हब आहे. ग्रामपंचायतीचं उत्पन्न देखील खूप आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले यांच्याकडून देखील खूप प्रयत्न होत असतात आणि हेच संबंध सगळ्यांशी मिळून जुळून आणि बघितलं गेलं तर सातत्याने इथे 5-5, 6-6 महिन्याने म्हणा, वर्षाने म्हणा, इथे सरपंचाची निवड होत होते. म्हणजे जे काही ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांनी जे काही आपसामध्ये जे काही ठरवलं असेल ते सगळी मंडळी आपापल्या पद्धतीने त्यांचा कार्यकाल झाला की ते राजीनामा देतात आणि ज्यांचा आपलं ज्यांना बसवायचं असेल ते सगळे सरपंच बसतात. हे यामध्ये अतिशय चांगलं असं हे मिळून जुळून ही ग्रामपंचायत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात विकासाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय शेवटच्या घटकापर्यंत विकास कसा पोचेल हा प्रयत्न सगळ्यांचाच आहे. आता मागच्या वेळी तुकाराम भाऊ इथे असतील, नंतर निलेश असेल, भरत पाटील असतील, ही सगळीच सगळीच मंडळी जी काही सरपंच होऊन गेले, अतिशय चांगला असा विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. चांगलं असं काम ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं आहे. पुन्हा एकदा त्यांना सगळ्यांनाच मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं तर आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे नाही तर आमच्याकडे म्हटलं तर चांगलंच होईल, कारण आम्ही दर 2-4 महिने या ठिकाणी येत असतो आणि या नवीन सरपंचांना उपसरपंचांना शुभेच्छा द्यायसाठी या ठिकाणी येत असतो. तर आमच्या गावातील उपसरपंच, आमच्या गावातील सरपंच, आमच्या गावातील आणि त्याच्यामुळं आनंद जास्त करून आमच्या गावालाच आहे. आणि मी आमच्या गावातर्फे आणि नवनिर्वाचित सरपंच योगिता पारधी आणि यांना शुभेच्छा देतो आणि चांगल्या चांगल्या प्रकारचे काम या ठिकाणी करू शकतात, कारण त्यांना 5 वर्षाचा उपसरपंच अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या उद्देशाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतील अशी आपण अपेक्षा करूया आणि त्यांच्याकडे चांगल्या चांगल्या प्रकारे एक आमच्या ग्रामपंचायतीची सुधारणा होईल आणि रखडले जे काम आहेत ती पूर्णत्वास जातील अशी अपेक्षा करून या ठिकाणी पुन्हा एकदा मी शुभेच्छा देऊन दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.